नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण तर आज आपण व्हेज कुर्मा कसा करायचा आहे ते पाहणार आहोत. तर आपण त्यासाठी साहित्य पाहूया. इथं बारीक चिरलेला कांदा घेतला आहे दोन, आपल्याला भाज्या लागतील. फ्लॉवर घेतला आहे, घेवडा घेतला आहे, फणसबी घेतलेली आहे, मॅपकोचा मटार आहे, बटाटा घेतलेला आहे, पनीर लागेल आपल्याला. आणि आपल्याला इकडे एक वाटण तयार करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला टॅमॅटो लागेल एक बारीक चिरलेला, खोबरं, ओलं खोबरं आहे, काजू घेतले चार पाच, तीळ लागेल, आलं लसूण लागेल आपल्याला. तर ह्याचं आपण वाटण तयार करणार आहोत. टॅमॅटो, खोबरं, काजू, आलं लसूण आणि तीळ. आणि इथे जिरे मोहरी घेतलेली आहे, दालचिनी आणि किचन किंग मसाला घेतला आहे, बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, हळद घेतली आहे, लाल तिखट घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आणि हिंग. तर आता आपण वाटण तयार करून घेऊया. तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओल्या खोबऱ्याऐवजी सुकं खोबरं जरी घेतलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. त्याचे आपल्याला पेस्ट करायची आहे. तर आता आपण भाज्या सगळ्या तळून घेऊया. आपल्याला इथं किचन किंग मसाला, धने पावडर आणि गरम मसाला घ्यायचा आहे, लाल तिखट, हे घेऊन आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे पॅनमध्ये मी तेल छान गरम करून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये भाज्या तळून घेऊ, फ्लॉवर आणि फणसबी तळून घेऊया. हे पहिला आपण फ्लॉवर आणि फणसबी छान तळून घेणार आहोत. बटाट्याला थोडा वेळ लागतो, तर आपण पहिला भाज्या सगळ्या तळून घेऊया. भाज्या तळून टाकल्या की पटकन शिजतात, काही वेळ लागत नाही लागत नाही. तर आता आपण एखाद दोन मिनटं परतून घेऊ. आता तुम्ही इथं पाहू शकताय मस्त आपलं फ्लॉवर आणि फणसबी तळून झालेली आहे. आता हे काढून घेऊया. बटाटा घालूया, बटाटा तळून घेऊ. तर तुम्ही पाहू शकताय बटाटा पण मी छान तळून घेतलेला आहे. आता हे काढून घेणार आहे. तुम्ही इथं पाहू शकताय पनीर पण आपलं छान तळून झालेलं आहे. आता मी हे काढून घेते. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. आता हे सगळं मी काढून घेणार आहे. आता मी इथं भाज्या सगळ्या तळून घेतलेल्या आहेत. आता तेल पण छान गरम झालेलं आहे. मी थोडंसं तेल टाकलं आहे, दोन तीन चमचे. आता आपण त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देणार आहोत. मोहरी घालूया.
मोहरी चांगली तडतडली की जिरं घालायचं आहे. फुलली की आता जिरं घालू. गरम मसाले घालूया. इथे दालचिनी घेतली आहे मी आणि चक्री फूल घ्यायचं आहे दोन. एखाद दोन मिनटं परतूया. तळलेलं तेल आहे त्यामुळं जरा फेस आलाय. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालूया बारीक चिरलेला. आता कांदा आपण छान गोल्डन ब्राऊन होईस्तोवर परतून घेऊया. मध्ये सुद्धा करू शकता. एक दोन शिट्ट्या घ्यायच्या, भाज्या पण शिजतात, भाजी पण खूप छान होते. आता आपण वाट पाहूया. कांदा आपण छान गोल्डन ब्राऊन होईस्तोवर परतून घेऊ. आता तुम्ही इथं पाहू शकताय कांदा आपला छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण वाटण तयार केलेलं ते घालणार आहोत. वाटण घालूया. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं. एखाद दोन मिनटं पण परतून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये टॅमॅटोची पेस्ट घालणार आहे. हे चांगलं परतून घेऊ जेणेकरून सगळा मसाला छान एकत्र होईल. धने पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला, हळद, बेडगी मिरची पावडर, लाल तिखट. आता आपण हे परतून घेऊ. छान तेल सुटस्तवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे छान तेल सुटस्तवर. आता इथं तुम्हाला वाटत असेल की आता खाली चिटकतंय तर थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता, जेणेकरून चिटकणार नाही. थोडंसं पाणी घालून आता परतून घेऊ छान. आपण एक वाट पाहूया एक पाच दहा मिनटं.
तर इथं आपण आता पाहूया मसाला आपला छान परतून झालेला आहे. आहा, मस्त वास येतोय. आता आपण भाज्या घालूया, त्याच्यात मटार घालू. या भाज्या सगळ्या तळलेल्या घालायच्या आहेत. आता आपण परतून घेऊया आणि आता पाणी घालू त्याच्यामध्ये, जेणेकरून भाज्या आपल्या छान शिजतील. पाणी घालू, चवीनुसार मीठ घालायचंय. आता आपण हे छान परतून घेऊया. एक दहा मिनिटं आपण असंच ठेवणार आहे झाकून. छान आपल्याला उकळी यायला पाहिजे, सॉरी भाज्या शिजल्या पाहिजे. ऑलरेडी आपण तळून घेतलेल्याच आहे, पण थोडंसं आपण मसाला लागस्तोवर परतून घेऊया. पाणी हवे असेल तर तुम्ही अजून थोडंसं घालू शकता. इथं मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे. आता थोडीशी साखर टाकूया. साखरच्या ऐवजी तुम्ही थोडासा गूळ घातला तरीच काही हरकत नाही. आता आपण हे झाकण ठेवून एक दहा मिनिटं आपण वाफ देणार आहे. झाकण ठेवूया आणि आपण वाट पाहू. आता आपण पाहूया दहा मिनिटं झालेले आहेत. हा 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 मस्त कलर आलाय भाजीला, पाहू शकता तुम्ही किती छान झाली आहे. वास पण खूप किती छान येतोय. आता मी मस्त काढून घेणार आहे. भाज्या पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, गाजर पण घालू शकता. आता मी एका बाउलमध्ये काढून घेतेय. आता इथं तुम्ही पाहू शकता मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता मस्त कोथिंबीर घालूया. मस्त वास सुटलाय, खूप छान झाली आहे भाजी, पाहू शकता. तर इथं तुम्ही पाहू शकता मी मस्त कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. खूप छान वास येतोय. तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. खूप छान झाला आहे आपला व्हेज कुर्मा. तर आता कसा झाला आहे तुम्हाला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.